एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकात आपल्याला प्रशांत दामले, कविता लाड यांच्यासोबतच atul todankarला पाहायला मिळाले होते. या नाटकातील atul todankarची भूमिका रसिकांना प्रचंड आवडली होती. अतुलने या नाटकाप्रमाणेच अनेक चित्रपट, मालिका, नाटक यामध्ये काम केलं आहे. ठिपक्याची रांगोळी या मालिकेतील त्याची कुक्की ही भूमिका तर प्रचंड गाजली होती. पण अतुल सध्या एका गंभीर आजाराला सामना देत आहे. अतुलने सोशल मीडियाद्वारे त्याच्या चाहत्यांना हे सांगितले आहे. अतुलला काही महिन्यांपूर्वी ब्रेन हॅमरेजचे निदान झाले आहे. त्याने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत सांगितले आहे की, ही पोस्ट शेअर करण्यामागे खास कारण आहे. बऱ्याचदा आपल्याला आजारपणाची योग्य आणि उत्तम ट्रीटमेंट कुठे मिळेल हे माहीत नसतं आणि एकदा का वेळ निघून गेली की आपल्या हाती काहीच उरत नाही. म्हणून हा पोस्ट प्रपंच. माझे दोन वाढदिवस, एक जन्मदिवस आणि आता दुसरा पुनर्जन्म. नाटक, मालिका, सिनेमा या तिन्ही क्षेत्रात उत्तम काम चालू होतं आणि अचानक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसला एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाच्या पुण्याच्या प्रयोगादरम्यान मला शारीरिक अस्वास्थ्याला सामोरं जावं लागलं. ब्रेन हॅमरेज झालं आणि सगळं थांबलं आणि जवळपास सगळं संपल्याची जाणीव झाली. परमेश्वराची कृपा, आई वडील, बायको, मुलगा, सर्व रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे आणि योग्य वेळेत मिळालेल्या उपचारामुळे यातून आता ठणठणीत बरा झालो आहे. पण त्याकरता सहा ते सात महिने पूर्ण आराम आणि उपचार घ्यावे लागले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वोत्तम उपचार मिळाले. आमच्या चंदेरी दुनियेत काम करत असताना अवेळी जेवण, कामाच्या मुकट वेळा, अपुरी झोप, आराम यामुळे तुमचे शरीर आतून पोखरत जाते आणि अचानक असा विस्फोट होतो जो दुर्दैवाने माझ्या बाबतीत झाला. आम्ही सगळेच कलावंत आपापली काळजी घेतच असतो. जिम, योगा, मेडिटेशन, स्किन आणि केसांची काळजी घेत असतोच, पण अंतर्गत शरीर स्वच्छता करायचं विसरून जातो. मी सात दिवसात माझ्या शरीराची अंतर्गत स्वच्छता करून आलो आहे. माझी प्रकृती आता कमालीची सुधारते. वर्षातून किमान सात दिवस तरी आपल्या तब्येतीसाठी द्यायचे आणि शरीररूपी गाडी सर्व्हिस करून घ्यायची हे आता मी ठरवलं आहे. माझ्या सर्व स्नेही, कलाकार मित्रमंडळी या सर्वांना मला आव्हान करायचं आहे की वर्षातून एकदा आपल्या तब्येतीसाठी प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्टला जाऊन या. एक पिकनिक स्वतःच्या प्रकृतीसाठी. बरं, हे अजिबात प्रमोशन नाही आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे. ठिपक्याची रांगोळी ह्या मालिका संपल्यानंतर अतुल कुठे दिसत नव्हता. एवढंच नव्हे तर एका लग्नाची पुढची गोष्ट हे नाटक त्याने मध्येच सोडलं. या सगळ्याचे कारण काय याचा प्रश्न त्याच्या चाहत्यांना पडला होता. पण या सगळ्याचे उत्तर आता त्याच्या पोस्टद्वारे त्याच्या चाहत्यांना कळले आहे. अतुलची तब्येत आता सुधारत असून तो लवकरच पुन्हा कामाला सुरुवात करणार आहे. त्याच्या नवीन प्रोजेक्टची त्याच्या चाहत्यांना उत्सुकता लागली असणार यात काही शंकाच नाही. अतुल लवकरात लवकर बरा हो यासाठी त्याला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. आणि यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.